या बरं.
नमस्कार. हे बघा, आम्ही आज आमच्या बचत गटाला चार वर्ष पूर्ण झाली आणि गोनवडी हे ते वडापाव उचला. गोनवडी ह्या गावात अ, आज आम्ही आलो होतो ग्रामपंचायतमध्ये आणि अ, इथं बघा, अ, आज आम्हाला खूप माहिती झाली, सांगितलेली आहे. आणि बघा, आता इथं आमची सरपंचीन बाई वैशाली काळे तुम्हाला काही दोन शब्द सांगन, तेवढं फक्त तुम्ही ऐका.
नमस्कार, माझे नाव वैशाली दत्तू काळे. मी ग्रामपंचायत गोनवडी पिंपरी खुर्दची सरपंच. आज आम्ही ग्रामपंचायत गोनवडीतर्फे सर्व महिला बचत गटांचा अध्यक्ष वार्षिक स्नेहसंमेलन मेळावा तसेच पंधरा वित्त आयोगा निधीतून डस्टबिन वाटप कार्यक्रम ठेवला होता. खूप खूप मोठ्या प्रमाणात महिला सहभागी झाला. आमचा कार्यक्रम खूप छान प्रमाणे पार प्रकार पार पडला आणि आज माणदेशी फाउंडेशनतर्फे आम्हाला फिरती बस कार्यशाळा आम्हाला मान उपलब्ध झाली बस आणि त्या बसमधून आम्हाला एका डिजिटल मावशी ए टी एम म्हणजे बसमध्येच ए टी एमची माहिती, सर्व महिलांना ए टी एममधून पैसे कसे काढायचे, अ, आपण किती आपल्या बँकेमध्ये आपल्या अकाउंटमध्ये किती पैसे शिल्लक आहे, ही सगळी माहिती आपण या बसमधून जस घरबसल्या शिकू शकतो. तसेच आपल्याला machine class machine class beauty parlour class हे सगळे एकाच बसमध्ये मशीन क्लासचा, ब्युटी पार्लर कोर्स आणि ए टी एमचा आपल्याला सगळी माहिती या माणदेशी फाउंडेशनकडून मिळाली आहे. सर्व महिला मोठ्या आनंदाने या कार्यक्रमासाठी सहभागी झाल्या आणि सर्व माहिती जाणून घेतली. त्याबद्दल सर्व महिलांचे धन्यवाद आणि नमस् धन्यवाद.
चला, मी तुम्हाला इथलं संपूर्ण साहित्य दाखवते. बघा, आता आम्ही अं, काय काय बघितलं इथं. ए टी एम वगैरे, ए टी एम आहे इथं शिकायसाठी महिलांना, म्हणजे खूप फायद्याचं आहे. आणि इथं बघा, अं, मसाल्याची ची अं, मसाला खोबरं हे दोन्ही बारीक होतं इथं तयार होतात. आणि इथं बघा, आपल्याला इथं पिशव्या वगैरे म्हणजे असं शिवाय शिकण्यासाठी म्हणजे खूप ह्यांनी हे केलंय, आम्हाला सपोर्ट केलाय आणि खूप छान माहिती सांगितली. मग तुम्हाला ही आजची माहिती कशी वाटली नक्कीच सांगा. आणि आतमध्ये बी क्लास वगैरे, पार्लर, म्हणजे ह्या बसमध्ये भरपूर आहे शिकायसाठी महिलांसाठी बघा. मग चला, बाय.